डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज थांमत मराठी न्यूज अज्ञात खुनाचा उलगडा ठाणेर पोलीस व स्थानिक गुन्हे शाखेची यशस्वी कारवाई चार आरोपी जेरबंद आठ दिवसांच्या अथक तपासानंतर ठाणेर पोलिसांनी खुनाचा केला पर्दाफाश ठाणेर पोलीस स्टेशनच्या हद्दीत पाच मे रोजी शिदपूर गडगड रोड लगत शेतात एका अनोळखी समाजाचा मृतदेह आढळून आला होता या खुणाचा उलगडा करत ठाणेर पोलीस व धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या संयुक्त पथकाने चार संशयितांना अटक केली असून तपासात खुणामागील व्यक्तिगत भांडणाचे धागेदोरे तपासादरम्यान समोर आले असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली सदर इसमाचा मृतदेह मिळाल्यानंतर सुरुवातीला त्याची ओळख पटविणे अत्यंत कठीण होते मात्र तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांच्या निरीक्षणात मृताच्या शर्टाच्या खिशात एक चुरगळलेली चिठ्ठी सापडली ती पुन्हा जोडून व मोबाईल क्रमांकाच्या आधारे पोलिसांनी मृताची ओळख उमेश उर्फ राहुल चव्हाण राहणार उपला तालुका राजपूर जिल्हा अशी पटवली होती त्यानंतर फुटेज तांत्रिक विश्लेषण आणि स्थानिक बातमीदारांच्या मदतीने आरोपींचा माग काढण्यात आला संशयित आकाश कैलास पावरा या ताब्यात घेतल्यावर त्याने दिलीप पावरा घनदास उर्फ गुड्डू जाधव आणि एका विधी संघर्षित बालकासह मिळून हा खून केल्याची कबुली दिली पुढील तपासात खुनाचे कारण म्हणून जुन्या वैयक्तिक भांडणाच्या कुरापतीतून हा खून केल्याचं तपासादरम्यान निष्पन्न झालंय ठाणेर पोलिसांनी मध्यप्रदेश प्रदेश येथून एकूण तीन आरोपींना अटक केली असून विधी संघर्षित बालकाबाबत पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी यावेळी दिली ठाम्मत मराठी न्यूज साठी सोपान देसले धुळे पोस्टे ठाणे येथील गरताळ शिवारामध्ये एका मास रुमालाने गळावळून जीवे ठार मारून शेतात टाकून दिलेले होते त्यावरून अकस्मात मृत्यू दाखल करण्यात आलेला होता अकस्मात मृत्यू दाखल झाल्यानंतर तेथील मैताची ओळख पटवण्यासाठी चार टीम तयार करून म महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश सीमेवरील सर्व आदिवासी भागातील लोकांना विश्वासात घेऊन विचारपूस केलेली होती त्यावेळेला त्या विचारपूसमध्ये सदरचा मैत हा उमेश विश्व राहुल चव्हाण असल्याचे निष्पन्न झालेले होते आणि तो नरडाने इथे मजुरी काम करत होता आणि त्यानंतरच तपासामध्ये अशिवाय निष्पन्न झाले की त्याने त्याचे एका विधी संघर्षित बालकासोबत शेतात मजूर पाठवण्याच्या कारणावरून मारहाण केल्याचे निष्पन्न झालेले होते त्यावरून त्या विधी संघर्षित बालका ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्याने त्याच्या चार मित्रांसोबत गुन्हा क केल्याचे कबूल केले त्या भांडणावरूनच आ, मायत राहुल्यास यास धंदा स्वरूप गुड्डू प्रेमसिंग जाधव मय छत्तीसगड वर्ष दिलीप कैलास पावरा आकाश कैलास पावरा आणि एक विधी संघर्षित बालक या चौघांनी त्यास कट कारस्थान रचून घटनासारखेस धडताळ शिवारात नेऊन त्याच्या ने गळा गळावळून खून करून त्याचे प्रेतिथे टाकून पळून गेलेले होते या केसमध्ये चारही आरोपींना ताब्यात घेतलेला असून तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे एक व्यक्ती संघर्षित त्यामध्ये बालक आहे सर्वांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध कलम तीनशे दोन भादवीप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि त्यांना आज न्यायालयात एम सी आर पी सी आर करता हजर करीत आहोत दुसऱ्या आरोपींना कुठून ताब्यात घेतलं आहे आरोपींना न तीन आरोपींना नडाणा ना इथून ताब्यात घेतलेला आहे आणि एक आरोपी म मध्य प्रदेशातून स्थानिक पुणे शाखेच्या कर्मचाऱ्यांनी अटक करून आणलेला आहे असे चार आरोपी ताब्यात आहेत आपले आज तीन आरोपी एक विधी संघर्षित बालक आहेत आज सर्वांना आपण न्यायालयात हजर करीत आहोत महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा ठाममत मत मराठी न्यूज तसेच आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका